10वी आणि 12वी ही महत्त्वाची 2 वर्ष सरल्यानंतर पालकांसमोर आणि मुलांसमोर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे करिअर निवडीचा. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये पालकांसोबतच मुलांना देखील ताणाला सामोरे जावे लागू शकते. या मानसिक ताणावर उपचार काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबर करिअर निवड करताना कुठल्या गोष्टींचा विचार व्हायला हवा याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत मानसशास्त्र तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ आणि मनस्पर्शच्या सर्वेसर्वा सुकन्या फणसळकर. नमस्कार ताई, आपलं स्वागत आहे.
Thank you, thank you so much. धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. आणि जो विषय तुम्ही सगळ्यांनी निवडलाय आजच्या सत्रासाठी, मला वाटतं तो खूप गरजेचा आहे, कारण आता जवळपास 10वी 12वीच्या परीक्षा संपत आल्यात आणि आता पुढे काय करायचं ह्या बाबतीत लोकांचं सगळी शोध सुरू झालेले आहेत.
हो.
तर मला वाटतं हा योग्य एक टप्पा आहे जिथे आपण लोकांपर्यंत हा विषय, हा खूप महत्त्वाचा विषय पोहोचवू शकतो.
हो. हो. तर मला पहिल्यांदा तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की बऱ्याचदा लोकांना माहीतच नसतं की आपण ताणाला सामोरे जातो. त्यातल्या त्यात टीनेजर्सला या गोष्टी माहीत नसतात. तर तुम्ही काय सांगाल, ताण कसा ओळखायचा, नेमका माझ्यावर ताण आहे त्याची ओळख कशी व्हायला हवी?
राईट. ताणाची ढोबळ मानाने एक जर व्याख्या करायची झाली तर ते असं असतं की आपल्या क्षमता आणि आपण ज्या स्वतःकडनं अपेक्षा करतोय यांचा जेव्हा ताळमेळ बसत नाही तेव्हा व्यक्तीवर ताण येतो. म्हणजे मला करायचं खूप काही आहे पण माझी क्षमता तितकी नाहीये किंवा माझ्याकडे तेवढी ताकद नाहीये आणि मी ओढून ताणून एखादी गोष्ट करतोय किंवा करते तर ताण जो आहे तो येऊ शकतो आपल्यावर.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्वाची जी एक गोष्ट आहे जी लोकांना कळत नाही, बऱ्याचदा आपण असा ताण आल्यानंतर सुद्धा ढकलत राहतो स्वतःला, आपण स्वतःला पुश करत राहतो आणि कुठे थांबायचं हे माहिती नसतं. बऱ्याचदा असं होतं की ह्या ताणाला समजून न घेतल्यामुळे खूप मुलांचं आयुष्यभराचं नुकसान होऊ शकतं. म्हणजे ते इतके स्वतःला पुश करतात या गोष्टींमध्ये की एक लिमिट असतं त्यांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी, या ताणाला सहन करण्यासाठी, तर ते लिमिट ते क्रॉस करतात आणि मग इतर त्यांच्या आयुष्यातल्या गोष्टींवर त्याचा परिणाम व्हायला लागतो.
हं, हं.
सो मला असं वाटतं की एक ढोबळमानाने आपण जे करतोय ते आपल्याला कितपत झेपतंय हे बघणं खूप गरजेचं आहे लोकांनी. एस्पेशली पालकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे, कारण मुलं त्या झोनमध्ये नसतात बऱ्याचदा. पालकांनी हा पुढाकार घेतला पाहिजे आणि माझं मूल कुठल्या ताणाला तर सामोरं जात नाहीये ना, हे त्यांनी बघितलं पाहिजे.
बरोबर. आणि त्यातही करिअर निवड करताना पालकांकडून असणाऱ्या अपेक्षा आणि मुलाचा कल याविषयी तुम्हाला जेव्हा तुम्ही मनस्पर्शमध्ये तुमच्याकडे येतात मुलं, तेव्हा काय तुम्ही अनुभव घेता, की यामध्ये असणारा संबंध काय आणि त्याद्वारे निर्माण होणारा ताण काय असतो?
हं. हं. 12 वर्ष झाले या फील्डमध्ये मी काम करते. 12 वर्षात दरवर्षी हजारो मुलांना मी भेटते. आणि ह्या हजारो मुलांपैकी मला एक जाणवलं, म्हणजे अगदी मी म्हणणार नाही की रिसर्च, पब्लिश रिसर्च आहे माझा, पण माझा अभ्यास असा आहे की ज्या ज्या मुलांचे पालक सतर्क असतात, की माझ्या मुलाच्या खऱ्या क्षमता काय आहेत आणि मी त्यांना कितपर्यंत पुश करू शकतो.
हं, हं.
आणि ज्या ज्या पालकांना हे ज्ञान असतं की क्षमता आणि करिअर ह्यांची सांगड कशी घालायची, ती मुलं सक्सेसफुल नक्की होतात, यशस्वी नक्की होतात. मग ते फील्ड कुठलं आहे हे डिपेंड, म्हणजे याच्यावर काहीच डिपेंड नाही करत. फील्ड कुठलंही असू द्या, ती मुलं सक्सेसफुलच होतात.
हं, हं, हं.
पण जे पालक एक ठरवून आलेले असतात मुलांच्या क्षमता न समजून घेता, की माझ्या मुलाला, माझ्याकडे बरेच जण, माझ्या मुलाला मला इंजिनियरच करायचंय,
हं, हं, हं.
करायचंय असं त्यांच्या मनात असतं आणि मग मी काय केलं पाहिजे. तर असं ओढून ताणून मुलांना एखाद्या फील्डसाठी आपल्याला फिट नाही बनवता येत ना. म्हणजे हे कॉम्प्लॅनची जाहिरात नाहीये खरं तर, की प्रत्येक जण जे कॉम्प्लॅन पितं ते कुठेतरी जाऊन एखादं स्पोर्ट्समन होणार असं नसतं. स्पोर्ट्समन होण्यासाठी काही अगदी अंगभूत काही गोष्टी असायला लागतात. मग त्याच्यामध्ये फिजिकल स्टॅमिना असू दे, फ्लेक्झिबिलिटी असू दे, किंवा त्या स्पोर्ट्सला स्पोर्ट्स म्हणून बघण्याची एक दृष्टी असू दे, ही असणं गरजेचं असतं, तरच एक स्पोर्ट्समन. म्हणजे सगळेच जण उठून सचिन तेंडुलकर नाही होऊ शकत, कारण सचिन तेंडुलकरच्या अंगी ज्या अंगभूत त्याच्या क्षमता होत्या त्या वेगळ्या होत्या, जगानिराळ्या होत्या, आणि म्हणून तो एकच आहे. आणि बाकीचे पण आहेत ना, मग धोनी पण आहे, विराट पण आहे, पण ते वेगळे आहेत.
खरं.
ते प्रत्येक जण तसं होऊ शकत नाही. तर माझ्याकडे असं कुणासारखं होऊ शकत नाही.
कोणासारखं नाही.
तर पालकांचं मोस्टली असं होतं की नात्यातलं एखादं मूल कुठेतरी फॉरेनला गेलंय आणि मग माझ्याही मुलांनी तेच केलं पाहिजे, केलं पाहिजे असं त्यांच्या डोक्यात असतं. किंवा कुणाच्या तरी घरावर ही ही पाटी लागली म्हणून ती माझ्याही घरावर लागली पाहिजे, असं थोडं असतं म्हणजे पालकांचं. तर मला असं वाटतं की हा अट्टहास करणं पूर्वी ठीक होतं, आता तसं राहिलेलं नाही. आता इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग म्हणता म्हणता इतकं त्याचं इतकंच त्या फील्डमध्ये असं म्हणजे सूज आलीये असं मी म्हणेन, की इतका तो नंबर ऑफ इंजिनियर्स इतके वाढलेत की त्यांच्यासाठी जॉबच नाहीयेत आता.
हं, हं. खरं आहे.
तर मग आपण जे फील्ड निवडतोय ते आपल्या मुलाला सुटेबल आहे की नाही, आपण त्याला सपोर्ट सिस्टम डेव्हलप करून देऊ शकतो की नाही, आणि सगळ्यात महत्वाचं मूल त्याच्यात तग किती धरू शकेल हे बघणं गरजेचं आहे.
बरोबर. बरं.
म्हणजे माझ्या मुलामध्ये लीडरशिप क्वालिटीज नाही आहेत आणि त्यांनी राजकारणात उतरावं असं जर मी म्हटलं तर ते जसं चुकीचं ठरेल, तसंच एखाद्या मुलाला जबरदस्ती इंजिनियर, डॉक्टर, लॉयर करणं ठरतं. तर पालकांनी मूल कुठे उभं आहे आपलं, त्याची उंची कुठपर्यंत जाऊ शकते, आणि इंटेलिजन्सचे प्रकार असतात, बुद्धिमत्तेचे प्रकार असतात.
हं.
तुमचं मूल एका बुद्धिमत्तेत कमी आहे म्हणजे दुसऱ्या बुद्धिमत्तेतही ते कमीच असणार असं नाहीये.
हं, हं, हं.
There is a reason why there are so many intelligence. तर पालकांनी आपल्या मुलाचं जो कल आहे, जी क्षमता आहे ती शोधणं गरजेचं आहे आणि ती घरी बसून कळत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हां.
मला हे विचारायचं होतं, की हे करताना पालकांना बऱ्याचदा असं वाटतं, की इंजिनिअर किंवा डॉक्टर झालं म्हणजेच आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे ते मूल.
हं. हं.
तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं आणि आपल्या आवडीचं करियर निवडणं, या गोष्टीची सांगड घालता येऊ शकते का?
हं.
हा एक मोठा मुद्दा असतो पालकांच्या मनामध्ये. त्याविषयी तुम्ही काय बोलाल?
बरोबर. बेसिकली मी अगदीच मी ह्याच मुद्द्यावर बोलणार होते, की प्रत्येक जणच डॉक्टर आणि इंजिनिअर झालं म्हणजेच एक आर्थिकदृष्ट्या तो सक्षम होईल असं नाहीये. कारण बघायला गेलं तर आता समजा 100च इंजिनियर्सच्या पोझिशन्स आहेत आणि आपल्याकडे 200 इंजिनियर्स तयार आहेत. तर उरलेल्या 100 लोकांना दुसरं काहीतरी शोधावंच लागणार आहे आणि सध्याची परिस्थिती तशी आहे.
हो.
बदलतं तंत्रज्ञान, बाहेरचा बदलणारा काळ, बाहेरच्या बदलणाऱ्या गरजा, ह्याच्यातनं अशा बऱ्याच करिअर संधी आता संपत आलेल्या आहेत की ज्या पूर्वी होत्या आणि बऱ्याच नवीन आलेल्या आहेत की ज्यांचं आपल्याला ज्ञानच नव्हतं. माझ्याकडे परवाचाच किस्सा आहे, ई-स्पोर्ट ह्या फील्डमध्ये करिअर करण्याचा अट्टहास असलेला एक मुलगा आणि त्याचे पालक. आणि पालकांना ई-स्पोर्ट्स म्हणजे काय ह्याच्याबद्दल ई सुद्धा त्याच्यातला माहीत नव्हता आणि मुलांनी अक्षरशः त्याच्यावर PhD केलेली होती की मी काय करू शकतो.
हं, हं, हं.
तर कुठेतरी आपण हे बघितलं पाहिजे की there is a huge generation gap between careers as well. की माझी जी संकल्पना होती, आता पूर्वीच्या काळी लोकांची अशी संकल्पना होती की सरकारी नोकरी लागली की झालं.
बरोबर.
पण आता त्या सरकारी नोकरीमध्ये पण किती कॉम्पिटिशन आहे आणि ती सहज मिळण्यासारखी नाहीये. मग putting all your eggs into one basket is wrong. जसं आपण म्हणतो की इन्व्हेस्टमेंटमध्ये, तसंच करिअरच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये सगळी तुमची जी अगदी काहीही तुमच्याकडे असलेली काय म्हणू शकतो आपण, सोर्सेस आहेत ते सगळे एकाच ठिकाणी लावले आणि बाकीचे करिअर्स तुम्ही इग्नोर केले तर काहीच होणार नाही.
ऑप्शनच ठेवला नाही तर अवघड आहे.
ऑप्शन्स ठेवले पाहिजेत आणि ऑप्शन्स असे ठेवले पाहिजेत की जिथे आपल्याला माहिती आहे की एक ना दुसरी माझी क्षमता तिथे कामी येणार आहे.
हं. बरोबर.
म्हणजे असे खूप मुलं असतात की जे सुंदर वक्ते आहेत, सुंदर लिहितात, पण त्यांना उचलून अशा ठिकाणी टाकलं जातं की तिथे त्यांच्या क्षमता वापरल्याच जात नाही.
हं, हं.
आणि मग असं होतं की तिथे गेल्यानंतर ते असे अडकल्यासारखे होतात. सो सक्षम व्हायचं असेल म्हणजे आता एखादा लिंग्विस्टिक एक्सपर्ट सुद्धा तेवढंच कमवतो जेवढा एक इंजिनिअरिंग केलेला मुलगा कमवेल किंवा मुलगी कमवेल.
हं.
एखादी सायकोलॉजिस्ट तेवढंच कमवते जेवढं एखाद्या अल्टरनेट मेडिसिनल फील्ड मधली इतर लोक कमवतील. तर आपण हे फील्ड्स माहिती करून घेतले पाहिजे.
बरोबर.
आजकाल लेखन, क्रिएटिव्ह आर्ट्स, डिझायनिंग याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या संधी आलेल्या आहेत, त्या माहिती करून घेतल्या पाहिजेत. की सगळ्यांनी एकाच ठिकाणी गर्दी करण्यापेक्षा मी कुठे जास्त सुटेबल असेल हे बघून हा निर्णय घेतला पाहिजे.
अच्छा. आणि तुम्हाला असं वाटतं, की म्हणजे कल किंवा क्षमता ओळखून हे केल्याने नक्कीच खूप सोपं जाऊ शकतं सगळं.
हं. खूपच, खूपच. म्हणजे हे मी नाही, रिसर्च सांगतं की तुमच्या कलाला ओळखून, तुमच्या क्षमतांना ओळखून जेव्हा तुम्ही करिअर डिसिजन घेता तेव्हा तुमचं सक्सेसफुल होण्याचे चान्सेस हे कित्येक पटीने वाढतात.
मग त्यासाठी असणाऱ्या कुठल्या म्हणजे मानसशास्त्रामध्ये कुठले टेस्ट आहेत का, की ज्यात जेणेकरून कल ओळखला जाऊ शकतो मुलांचा? कारण घरी बसून तर आई-वडिलांना असंही बऱ्याचदा होतं, की मुलाला असं वाटत असतं, की मला सगळंच येतंय.
हो.
म्हणजे मला हेही येतंय, मला तेही येतंय, माझा कलच आहे आई, म्हणजे मला सगळंच जमतंय.
राइट. तेही येतंय.
तर ते ओळखणं पालकांना कसं शक्य होईल मानसशास्त्राच्या मदतीने?
हो. मानसशास्त्रामध्ये खूप सुंदर टेस्ट आहेत आणि त्या कल्चरली सुटेबल टेस्ट आहेत. म्हणजे आपण भारतीय लोक आणि भारतीय लोकांमध्ये असलेली बुद्धिमत्ता, त्यांच्या क्षमता यांना अभ्यासून ती टेस्ट बनवली जाते. की एखादा व्यक्ती जर इंजिनिअरिंगमध्ये जातोय, मेडिकलमध्ये जातोय तर त्याला काय क्षमता लागणार, एखादा व्यक्ती जर डिझायनिंगमध्ये जातोय, कॉमर्समध्ये जातोय किंवा मार्केटिंगमध्ये जातोय तर त्याला काय क्षमता लागणार, हे सगळं मोजल्या जातं आणि मग तिथे त्या कॅटेगरीजमध्ये आपलं मूल कुठे बसतं हे बघितलं जातं.
हं, हं. अच्छा.
पण आता त्याच्यातही गंमत अशी आहे, म्हणजे ही खूप महत्वाची गोष्ट आहे, योग्य माणसाकडनं हे काउन्सिलिंग करून घेणं गरजेचं आहे. कारण आजकाल अशा बऱ्याचशा फेक टेस्ट आलेल्या आहेत आणि ज्याला वारंवार म्हणजे सायकियाट्रिक असोसिएशन ऑफ इंडियानी वारंवार अगदी पत्रकं काढून ह्या टेस्टला त्या वापरू नका असं आव्हान केलेलं आहे किंवा त्यांना बॅन आणलेला आहे. पण तरीही मार्केटिंग किंवा पैशाच्या हव्यासापोटी बरीच लोकं ह्याचा डेटा जो आहे तो लपवून ह्या टेस्ट वापरल्या जातात. अगदीच सर्रास वापरल्या जातात. तर पालकांना मी नक्की सांगेन की करायच्या असतील टेस्ट तर एखाद्या एक्सपिरियन्स्ड आणि सर्टिफाईड सायकोलॉजिस्टकडे, मानसशास्त्रज्ञाकडे करणं गरजेचं आहे.
हं, हं.
दुसरं महत्वाचं म्हणजे फक्त टेस्ट करून होणार नाहीये. त्या टेस्ट केल्यानंतर त्याच्यावर उहापोह झाला पाहिजे तुमचा त्या तज्ञाबरोबर पण आणि तुमचा तुमच्या मुलांबरोबर पण. आणि टेस्ट केल्या, माझा ऍप्टिट्यूड ह्या फील्डमध्ये आला, अभिक्षमता ह्या फील्डमधली आहे, म्हणजे मी तिथे सक्सेसफुल होणार, मग मला अभ्यास करायची गरज नाही, असंही नसतं.
हं, हं, हं.
ते तुम्हाला फक्त सांगतं की हे फील्ड तुमच्यासाठी आहे की नाही.
हां, हे
म्हणजे तुम्ही कमीत कमी एफर्ट्स मध्ये निदान ऍव्हरेज पर्यंत तरी तिथे पोहोचू शकता,
हं, हं.
असं ते तुम्हाला सांगतं. पण एफर्ट्स घ्यावेच लागणार नाहीत असा त्याचा अर्थ नसतो.
बरोबर.
हा, सो नुसतं टेस्ट होणं गरजेचं नाहीये, टेस्ट नंतरही खूप काम करणं गरजेचं आहे एक चांगलं करिअर घडवण्यासाठी.
बरोबर. करिअर निवडीनंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे की ते इथे भारतामध्ये उपलब्ध होणार आहे की नाही.
हं,
बऱ्याचदा असेही करिअर असतात की जे इथे उपलब्धच नाही होत आहेत किंवा मग त्या दृष्टीने जर दुसरीकडे जायचंय तर मग कुठले मार्ग आहेत.
हं, हं,
या सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यात पालकांना मग असं वाटायला लागतं, ठीक आहे ना, मग इथे जे उपलब्ध आहे ना तेच करतो. तर या सगळ्या ह्याच्यात मुलांना येणारा ताण आणि त्यानंतर म्हणजे जर बळजबरी एखाद्याला घातला एखाद्या क्षेत्रात, तर त्यानंतर होणाऱ्या आत्महत्या अशी प्रकरणं जी व्हायला नाही हवी आहेत, ते दुर्दैवाने घडतं.
हं, हं, हं,
आणि या सगळ्याच्या म्हणजे आत्महत्येकडे जायच्या आधी मुलाच्या मनावर काय परिणाम होत असतो आणि काय सुरू असतं, ते कसं रोखता येईल?
हं, हं, हं. बेसिकली आता मला एक पहिल्यांदा दोन गोष्टी सांगायच्या. एक म्हणजे भारतात 450 वेगवेगळे करिअर्स आहेत. 450, आणि आपल्याला हाताच्या बोटावर मोजण्या इतके माहिती असतात.
अच्छा. हं, हं.
तर म्हणून ह्या कारणासाठी तज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. ओके.
बरोबर.
दुसरी गोष्ट, बऱ्याचदा मुलंही अट्टहासामध्ये येतात की मुलांना माहिती नसतं की त्यांना नेमकं काय हवंय आयुष्याकडनं, की कुणीतरी काहीतरी झालेलं बघितलंय, मग पिअर प्रेशर आहे की सगळेच चाललेत फॉरेन कंट्रीजमध्ये म्हणून मला पण जायचंय, असंही असतं.
हं, हं. हं.
तर हा कुठलाही डिसिजन घेण्याच्या आधी, कारण जसं आपण म्हणतो ना की एखाद्या ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट करायच्या आधी आपण जरा थोडासा अंदाज घेतो की ह्याच्यात रेट ऑफ इंटरेस्ट काय मिळणार आहे किंवा ह्या गोष्टीचा लॉंग टर्म मध्ये मला काय उपयोग होणार आहे, ही सगळी माहिती जशी आपण घेतो तसं करिअरचं पण घेणं गरजेचं आहे. म्हणजे गेल्या काही वर्षात अगदी ब्लाइंडली करिअर निवडलेले खूप लोक माझ्याकडे येतात.
आणि आता त्याच्यात एवढा पैसा गुंतवून झाला किंवा बाहेरच्या देशांमध्ये पण गेलेली मुलं आहेत की आता तिथे जाऊन अडकली आहेत. माझ्याकडे खूप असे जण आहेत की जे बाहेरच्या देशामध्ये आहेत, एक करिअर त्यांनी निवडलंय आणि आता त्यांना कळत नाही काय करायचंय. पीजी झालेलं आहे करून, 2 वर्ष जॉब झालेला आहे करून, पण आता वाटतंय की हे नव्हतं ते जे मला करायचं होतं. कारण मुलांनाच हे माहिती नाहीये की इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा डिझायनिंग हे म्हणजे पुढे जाऊन काय काम करायचं त्याच्यात. ऐकून माहितीये की इथे खूप पैसा मिळतो, बस that's it, किंवा लाईफस्टाईल चांगली असते, पण काम काय करावं लागणार आहे आणि ते काम रिपिटेशनवर करायची माझी तयारी आहे का, हे मुलांना माहिती नसतं.
बरोबर.
त्यामुळे पालकांनी स्वतःच्या लेवलवर ह्या गोष्टी बघण्यापेक्षा मला असं वाटतं की तज्ञांचं मार्गदर्शन घेऊन जर ते केलं तर ते सामंजस्याने करू शकतात. म्हणजे मुलांवर प्रेशर न आणता मुलांची मानसिक तयारी आपण करू शकतो. दुसरी गोष्ट, बऱ्याचदा असंही होतं की मुलांच्या क्षमता आहेत, मुलांकडे सगळे रिसोर्सेस पण आहेत, पण मुलांचा एम्प्लॉयबिलिटी कोशंटच नाहीये. म्हणजे तुमचं मूल अभ्यासात पुढे आहे पण त्याला व्यवहारिक ज्ञान बिलकुल नाही, त्याला सर्व्हायव्हल स्किल्स बिलकुल नाही.
हं, हं.
माझ्याकडे असे बरेच लोक येतात दरवर्षी की जे झालंय आता त्यांचं शिक्षण करून नोकरी करतायत, पण नोकरीच्या ठिकाणी लोकांशी पटत नाही, स्वतःच स्वतः सर्व्हाइव्ह करता येत नाही, होमसिक होत आहेत. तर नुसतं करिअर निवडलं, ऍडमिशन घेतली आणि झालं असं नाहीये. त्या करिअरसाठी मानसिक तयारी, आपली व्यक्तिमत्वाची तयारी करणं पण तितकंच गरजेचं आहे. सो याची एक चेकलिस्ट पालकांकडे हवी की काय काय तयारी.
बरोबर.
माझ्याकडे एक मूल होतं, नुकतं नुकतं शिकायला बाहेर पडलंय, पण त्याला बँकेचा एकही व्यवहार माहिती नाही, एकही नाही. आणि मग कॉलेजचा फॉर्म भरायचा, आई वडील 1000 किलोमीटर लांब, आणि मग त्याला प्रत्येक वेळेस टेन्शन येतो, मी फॉर्म बरोबर भरला का, मी चेक बरोबर भरला का, मी डीडी बरोबर काढला का. तर म्हणजे प्रॅक्टिकल स्किल्सच डेव्हलप नाहीयेत मुलांमध्ये. तर तुमचं मूल नुसतं अभ्यास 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 करतंय आणि बाहेरच्या जगाशी त्याला सामोरं जायची तयारीच नाहीये त्याची.
हं.
आणि अशा ह्याच्यात तुम्ही उचलताय मुलाला आणि मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये बाहेर पाठवताय खरं, पण ते मूल तेवढं परिपक्व झालेलं नाहीये. मग अशा वेळेला पालकांनी ही पण तयारी, लाईफ स्किल डेव्हलपमेंटची तयारी आधीच करणं गरजेचं आहे.
बरोबर.
खूप मुलं आणि खूप मुलांचा जीव ह्यांनी वाचेल असं मला वाटतं. आत्महत्यांचे किस्से आपण ऐकतो, पण आत्महत्येच्या किस्सांमध्ये बरेचसे किस्से असे पण आहेत की जिथे त्यांना मॉरल सपोर्टच नव्हता किंवा ते स्वतःची काळजीच घेऊ शकत नव्हते. सेल्फ लव्ह, सेल्फ केअर हा पार्टच नव्हता त्यांच्या रुटीनमध्ये. आणि मग अशा वेळेला झगडण्यापेक्षा गिव्ह अप करणं जास्त सोपं वाटतं.
तर त्यामुळे जगण्याची इच्छा आधी एकतर मुलांमध्ये धडधडीची असायला हवी आणि ती तेव्हा येईल जेव्हा मुलांचं स्वतःवर, स्वतःच्या कुटुंबावर प्रेम असेल. अभ्यास, करिअर ह्या दोन गोष्टी सोडल्या तर आई-वडील मुलांशी बोलतच नाहीत. आणि तोही एकांगी संवाद असतो.
बरोबर.
मग अशा वेळेस त्या मुलाला काय ओढ वाटणार आहे कुटुंबाबद्दल किंवा स्वतःबद्दल? तर आत्महत्या किंवा इतक्या एक्स्ट्रीम लेव्हलला जाण्याच्या आधी ती मुलं कुठेतरी अडकलेली असतात आणि तिथे त्यांना हात मिळणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मानसोपचार तज्ञांचा जो आधार आहे तो तिथेही आपण त्यांना देऊ शकतो.
खरं आहे. आणि त्याच अनुषंगाने असंही वाटतं, की 10वी-12वीच्या टक्केवारीवर तितकंसं काही अवलंबून नसतं. बाकीचं आयुष्यही महत्वाचं आहे हेही कळणं तितकं गरजेचं आहे. आणि पालकांनी त्याच्यात तेवढाच महत्त्वाचा पार्ट बजावणं गरजेचं आहे.
अगदीच. म्हणजे आता जसं मला इंटरव्ह्यूला बोलवल्यानंतर अनुजानी माझे 12वीचे मार्क्स नाही विचारले मला.
हं, हं.
तिने बघितलं मी काय काम करतेय किंवा माझा एक्सपिरियन्स काय किंवा माझ्याकडे रिझल्ट्स काय येतात लोकांना, हे बघून व्यक्तीला बोलवलं जातं. कुठेही कुठल्याही प्रोफेशनलला जाऊन तुम्ही 12वीचे मार्क्स नाही विचारत. त्याचा कॉन्फिडन्स काय आहे, त्याचा एक्सपिरियन्स काय आहे किंवा त्याची प्रॅक्टिस कशी आहे, ह्यावर सगळं ठरतं. मला वाटतं पालकांनी चुकीच्या गोष्टींकडे फोकस केल्यामुळे खऱ्या ज्या गोष्टी आहेत ना, खरे जे चॅलेंजेस आहेत ना, ते कुठेतरी नजरेआड होतात आणि मुलं तिथे कुठेतरी फसतात असं मला वाटतं.
हं. नक्कीच तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि संपर्कच्या त्यातल्या त्यात नवी उमेदच्या प्लॅटफॉर्मवरून संपर्क नेहमीच काहीतरी सामाजिक प्रश्नांवर बोलत असतं आणि आम्ही छोट्यांचे मोठे प्रश्न हे सदरच यासाठी सुरू केलं होतं, की आपल्याला मुलांचे प्रश्न फार लहान वाटायला लागतात, की आम्ही मोठेत म्हणजे आमचेच प्रश्न मोठे आहेत असं नाहीये. तर या प्लॅटफॉर्मवरून हा छोट्यांचे मोठे प्रश्न कार्यक्रम केला आणि तुम्ही तिथे आलात, बोललात, त्यासाठी तुमचे खूप आभार. आणि संपर्काच्या माध्यमातून आपण एरवीही भेटत राहूच, विविध विषयांवर बोलत राहू.
नक्कीच, नक्कीच.
तुमचा वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.
Thank you. Thank you so much.